त्याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी मी दादांच्या पण ऐकतो की तुम्ही पण ऐकत असाल, बारामतीचा विकास, बारामतीचा विकासाचं मॉडेल आहे. पण जे कोणी बारामतीचे नागरिक इथं आले असतील त्यांनी खरंच बारामतीचा विकास नीट जाऊन बघितला पाहिजे. तुम्ही जर सुरुवात केली, जर ST stand जरी धरलं, त्याला 60 का काहीतरी कोटी खर्च आलाय, पण बारामती ST stand आहे पण ST नाहीयेत प्रवाशांना फिरायला. मग त्या ST स्टँडचा उपयोग काय? ते जर 60 कोटी तुम्ही वापरले असते आणि त्याच्याऐवजी नवीन ST घेतले असतं तर त्याला मी विकास म्हणेन. किंवा बारामतीच्या नदीला जे काय कॉन्क्रिटीकरण केलंय त्या कॉन्क्रिटीकरणामुळं बारामतीच्या विहिरी बंद पडल्या, पाणी नाहीये विहिरींना. त्याच्या विहिरींना पाणी नाही तर खरं म्हणजे कॉन्क्रीट करायचं काही कारण नव्हतं, पण मला पाहिजे तेच करायचं. म्हणजे छत्रपती कारखान्यावर सुद्धा त्या चेअरमनला काही अधिकार नाहीये, सगळं दादाच ठरवतात आणि सगळं दादाच करतात.